बघा, एका वर्गामध्ये चाळीस टक्के मुलांनी शिष्यवृत्ती मिळवली. जर पन्नास टक्के विद्यार्थ्यांना शिष्यवृत्ती मिळत असेल आणि वर्गात मुलींची एकूण टक्केवारी साठ टक्के असेल तर शिष्यवृत्ती मिळालेल्या मुलींची टक्केवारी काय, असा प्रश्न संदिग्ध वाटणारा पण अगदी सुलभ आणि सोपा असलेला. लेकरांनो, भाषा टक्केवारीची लक्षात घ्या. एक शंभर टक्के त्या वर्गाची ही शंभर टक्के म्हणजे पटसंख्या म्हणून या वर्गामधील मुलं किती, मुली किती याची आकडेवारी कशी. वर्गामध्ये गणित म्हणते मुली साठ टक्के आहेत, याचा अर्थ असा की मुलांची संख्या अर्थातच चाळीस टक्के. आता शंभरचे साठ टक्के लेकरांनो लक्ष द्या, गणित पुढं. शंभरचे साठ टक्के म्हणजे साठ होतात, शंभरचे चाळीस टक्के मध्ये म्हणजे चाळीस होतात. हे झाले साठ मुली आणि चाळीस मुले. गणित म्हणते काय की वर्गामध्ये चाळीस टक्के मुलांना शिष्यवृत्ती मिळाली, मिळू द्या. किती टक्के मुलांपैकी चाळीस टक्के मुलांना शिष्यवृत्ती प्राप्त झाली, शिष्यवृत्ती मिळाली. मात्र एकूण शिष्यवृत्ती किती प्रदान करण्यात आली तर पन्नास टक्के. एकूण किती विद्यार्थ्यांना शिष्यवृत्ती प्रदान करण्यात आली? वर्गातील पन्नास टक्के विद्यार्थ्यांना शिष्यवृत्ती मिळत असेल. म्हणजे दरवर्षी वर्गातील पन्नास टक्के, वर्गामध्ये जे बी काही विद्यार्थी आहेत त्यातील अर्ध्या निम्म्या म्हणजेच पन्नास टक्के विद्यार्थ्यांना शिष्यवृत्ती मिळते, पैकी चाळीस टक्के मुलांना. लक्षात घ्या, गणिताच्या उत्तरापर्यंत जायचं कसं? मिळणारी शिष्यवृत्ती किती हो? मिळणारी शिष्यवृत्ती पन्नास टक्के. याचा अर्थ काय तर वर्गातील एकूण शंभरचे पन्नास टक्के म्हणजे किती? शंभर काय तर वर्गाची पटसंख्या शंभर आहे. शंभरचे पन्नास टक्के म्हणजे काय तर अर्थातच वर्गातील एकूण पन्नास विद्यार्थ्यांना पन्नास विद्यार्थ्यांना शिष्यवृत्ती प्राप्त होते. ओके, प्राप्त होते म्हणजेच मिळते, लक्षात घ्या. पन्नास विद्यार्थ्यांना शिष्यवृत्ती प्राप्त होते. आता गणित म्हणते की पहिलं वाक्य लक्षात घ्या, वर्गामध्ये चाळीस टक्के मुलांनी शिष्यवृत्ती मिळवली. चाळीस टक्के मुलांनी म्हणजे मुलं आहेत एकूण चाळीस, या चाळीसचे चाळीस टक्के किती हो, त्यासाठी चाळीस सोबत गुणीला चाळीस टक्क्याची मांडणी अंश छेदामध्ये चाळीस छेदस्थानी शंभर, चाळीस टक्के म्हणजे शंभराचे चाळीस. मग इथं दोन शून्य हे, हे दोन शून्य घालवा, चार गुणीला चार, उत्तर सोळा मुलांना शिष्यवृत्ती मिळाली. सोळा मुलांना शिष्यवृत्ती काय झाली, मिळाली. आता एकूण शिष्यवृत्ती धारक असलेले मुलं किती आहेत हो, पन्नास. या पन्नास पैकी प्राप्त झालेली शिष्यवृत्ती आहे सोळा मुलांना. हे सोळा मुलांना प्राप्त झालेली शिष्यवृत्ती म्हणजे चाळीस टक्के शिष्यवृत्ती. हे काही ठोकताळे असतात, ही काही बारीक चिरीक कामं असतात, पक्की लक्षात ठेवा. आता पन्नास मधून सोळा मुलं हटवा, उत्तर काय प्राप्त होते, चौतीस. हे चौतीस म्हणजे काय, तर अर्थातच शिष्यवृत्ती धारक, शिष्यवृत्ती धारक म्हणजेच प्राप्त करणाऱ्या मुली किती आहेत, तर चौतीस आहेत. या शिष्यवृत्ती धारक मुलींची टक्केवारी, प्रश्न लक्षात घ्या, शिष्यवृत्ती मिळवलेल्या मुलींची टक्केवारी काय, गोष्ट टक्केवारीची म्हणून चौतीस अंशामध्ये एकूण मुलींची संख्या छेदामध्ये घ्या आणि गोष्ट टक्केवारीची म्हणून इथं गुणीला शंभर मांडा. लेकरांनो इथं शून्याला शून्य घालवा, काटाकाटी इथंच करतो बघा, बे तिरी सहा, बे पंच दहा. आता चौतीस गुणीला पाच अंशामध्ये गुणाकार करा किंवा इथे एक पायरी वाढवा, चौतीस गुणीला पाच आणि छेदस्थानी फक्त तीन उरले. गणिताला थोडं इकडं वळत करू. चौतीस गुणीला पाच गुणाकार काय ते पाच चूक वीस, हा गुणाकार करायला आपण अंशाचा बरं का. पाच चूक वीस शून्य आले दोन, पाच त्रि पाच चूक वीस शून्य आले दोन, पाच त्रि पंधरा, पंधरा आणि दोन सतरा म्हणजे एकशे सत्तर छेदस्थानी तीन. हा भाग जातो लेकरांनो छप्पन पॉईंट छप्पन्न. हे हे तुमच्या प्रश्नाचं उत्तर. हे एवढ्या लवकर केलं कसं काय सर? दिवसभरामध्ये अनेक लेकरं प्रश्न विचारतात. प्रस्तुत प्रश्नासंबंधीचं मनन चिंतन दिवसभरामध्ये आटोपलेलं असते. त्या कारणान्वये ह्या सगळ्या इन्स्टंटली ऍक्शन. प्रश्न शिष्यवृत्ती मिळालेल्या मुलींची टक्केवारी काय, छप्पन पॉईंट छप्पन टक्के. ओके. शेकडेवारी तसेच अपूर्णांकावरील शाब्दिक उदाहरणे ह्या माझ्या प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंकांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.